नमस्कार. आता ऋषिकेशला समजलेलं असतं की जानकी आणि शर्वरी काहीतरी मोठी गोष्ट लपवत आहेत आणि जानकी त्या ज्योतिकाला पैसे देताना ऋषिकेश बघतो आणि ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ती ज्योतिका एक चिठ्ठी लिहिते, त्या चिठ्ठीवर लिहिलेलं असतं की मी माझं बाळ शर्वरीला देणार आणि त्या बदल्यात मला जानकी पैसे देणार. ती चिठ्ठी ज्योतिका जानकीकडे देते. जानकी ती चिठ्ठी आपल्या पर्समध्ये ठेवते. नंतर जानकी आणि शर्वरी घरी येतात तेव्हा शर्वरीची सासू आणि नवरा विक्रांत हे तिच्या माहेरी म्हणजेच रणदिव्यांच्या घरी आलेले असतात. आता त्या लोकांना तिथे बघून शर्वरी आणि जानकी जरा हादरतात. तेव्हा शर्वरी म्हणते, तुम्ही इथे विक्रांत? तेव्हा लगेच तिची सासू म्हणते, हो, आम्ही चोरोटीच्या कार्यक्रमाबद्दल ठरवण्यासाठी आलो आहोत. उद्याच आपण तुझी चोरोटी करूया. तेव्हा शर्वरी खुश होते, मात्र जानकीला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, उद्या चोरोटीचा कार्यक्रम इकडे होणार आणि इकडे धमाका होणार, जानकीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार. आता ऐश्वर्याने सुद्धा प्लॅन केलेला असतो. जानकी रूममध्ये येते आणि ऋषिकेश तिला विचारत असतो. तेव्हा जानकी बोलते, कशाबद्दल बोलताय तुम्ही ऋषिकेश? ऋषिकेश ती चिठ्ठी तिला दाखवतो. आता जानकीला कळतं की ऋषिकेशला सगळं समजलं आहे. मग ती घडलेला प्रकार ऋषिकेशला सांगते. ऋषिकेश म्हणतो, एवढा एवढा खोटेपणा केलात तुम्ही, एवढी मोठी गोष्ट तुम्ही सगळ्यांपासून लपवलीत. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मला शर्वरीताईंनी तसं धमकी दिली होती, जर तू कुणाला सांगितलंस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, म्हणून मी कोणाला तुम्हाला सुद्धा सांगितलं नाही. ते मागचे 2 लाख रुपयेसुद्धा आम्ही त्या ज्योतिकाला दिले आणि आत्ताचे 1 लाखसुद्धा. आता ऋषिकेश म्हणतो, हे जर घरच्यांना कळलं तर काय होईल माहीत आहे का तुला? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश पण ती ज्योतिका फसवते असं मला वाटतंय, आपण काहीतरी करूया ना, नाहीतर शर्वरी वंशांचा खरंच मूड ऑफ होईल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. आता जानकी आणि ऋषिकेश त्या ज्योतिकाचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी एक प्लॅन करतात. आता दुसऱ्या दिवशी चोरोटीचा कार्यक्रम असतो आणि जानकी इकडे ज्योतिकाला भेटायला आलेली असते. ज्योतिकाला म्हणते, ज्योतिका रिपोर्ट कुठे आहेत, रिपोर्ट दे. तेव्हा ज्योतिका म्हणते, आता नाही आणले, मी नंतर देईन. तेव्हा जानकी म्हणते, का आज आणणार होतीस ना, पैसे कसे वेळेवर घेतेस आणि रिपोर्ट का लगेच देत नाहीस? आणि एक गोष्ट मला सांग, जर आता तुझ्या नवऱ्याला हे मूल नको आहे, उद्या जर त्याला ते हे मूल पाहिजे असेल आणि त्याने या मुलावर हक्क गाजवला तर तू काय करशील? तेव्हा ज्योतिका म्हणते, जर जरच्या गोष्टी मला सांगू नका, आणि ती निघून जात असते. तेवढ्यात समोरून ऋषिकेश पोलिसांच्या वेशामध्ये येतो. आता समोर पोलिसांना बघून ज्योतिका घाबरते. लगेच जानकी पुढे जाते आणि म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, साहेब थांबा ना, ही बघा, ही मुलगी आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय प्रकार आहे हा? ऋषिकेश पोलिसांच्या वेशात येतो. ती ज्योतिका ऋषिकेशला ओळखत नाही, पण जानकी ज्योतिकाचं सगळं बिंग ऋषिकेश समोर फोडते. तेव्हा ऋषिकेश तिला म्हणतो, तुम्ही असं फसवण्याच्या गोष्टी करताय का? तुम्हाला अटक करण्यात येईल. तेव्हा आता लगेच ज्योतिका घाबरते. तेव्हा ज्योतिका घाबरते आणि म्हणते, थांबा थांबा साहेब, तुम्ही मला अटक नका करू, मी खरं खरं सांगते, माझं लग्नच झालेलं नाही आहे. ते ऐकून आता जानकी ऋषिकेशला धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते, काय? ज्योतिका म्हणते, हो, माझं लग्न झालेलं नाही आहे, मी हे सगळं नाटक करते कुणाच्या तरी सांगण्यावरून. तेव्हा जानकी म्हणते, कुणाच्या? बोल कुणाच्या? ऋषिकेश म्हणतो, पटकन बोल कुणाच्या? तेव्हा लगेच ज्योतिका म्हणते, ऐश्वर्याच्या. ऐश्वर्याने मला हे सगळं नाटक करायला सांगितलं आहे. आता ते ऐकून जानकी ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. आता जानकी ऋषिकेश ऐश्वर्याला कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.